आ हा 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 मस्त रंगीबेरंगी असं चाट सॅलड तयार झालेलं आहे. आणि मस्त तुम्ही डाएट करत असाल तर नुसतं खा आणि डा तुम्हाला चमचमीत खायचं असेल तर मस्त शेव वगैरे याच्यात घालून वरून मस्त अशी पुरी आणा, कडक पुरी, आणि मस्त हा पौष्टिक असं चाटचा चाट त्याच्यावर घाला आणि वरून शेव घाला आणि मस्त ताव मारा. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार आहे. याची रेसिपी पाहायची, चला तर मग रेसिपीकडे. नमस्कार मंडळी, snehalata's lifestyle YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करत आहोत. आणि मी काय करणार आहे ते आज स्प्राऊट सॅलड बनवणार आहे, पौष्टिक आहे. तर मी इथे घेतलेले आहेत काबुली चणे घेतलेले आहेत, मूग मटकी घेतलेली आहे, त्याच्यानंतर शेंगदाणे घेतलेले आहे भिजवून, आणि त्याच्यानंतर मा माझ्याकडे मसूर आपलं सॉरी हे होतं तुरीचे तुरीचे दाणे होते, तर ते तुरीचे दाणेसुद्धा मी वाफवून घेतलेले आहे. हे सगळं आपल्याला छान वाफवून घ्यायचे आहेत, म्हणजे काबुली चणे आणि शेंगदाणे वेगळे वाफवून घ्यायचे आहेत ते शिजेपर्यंत, आणि मूग मटकी वेगळी वाफवून घ्यायची आहेत. आणि मी तूर पण त्या काबुली चण्याबरोबरच वाफवून घेतली आहे, कारण त्याला वेळ लागतो. तर हे बघा, तुरीचे दाणेसुद्धा छान आपले वाफवून झालेले आहेत. त्याच्यानंतर आपले शेंगदाणे छान वाफवले वाफवलेले आहेत. त्याच्यानंतर आपले छान असे काबुली चणे वाफवलेले आहेत. तुम्ही पाहिजे तर तुमच्या आवडीचं आणखीन काही दुसरं काही पण मिक्स करू शकता, कडधान्य वगैरे. तर इथे आता आपण छान हे सगळं मस्त असं सॅलड बनवणार आहोत, पौष्टिक असं. तर मी ह्याच्यातलं काढून घेते इथे सगळं, जितक्या जणांना खायचं आहे तेवढं आपल्याला बनवायचं आहे. छान असं आपलं मस्त असं कडधान्य घेतलेलं आहे आपण. छान काबुली चणे आहे, तूर आहे, मूग मटकी आहे. छान तुम्हाला आणखीन हवं तर राजमा वगैरे पण घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, कांदा घालायचा आहे बारीक. आता ह्याच्यात मी घालते तसंच घालायला पाहिजे असं काय नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने वेगळं पण घालू शकता, आणखीन ब्रोकोली पण घालू शकता. इथे मी गाजर घेतलेला आहे, गाजर घालायचं आहे, काकडी घालायची आहे, डाळिंबाचे दाणे मी घेते, थोडेसे सजावटीला ठेवूया आपण. आणि इथे मी ना एक मिरची अशी भाजून घेतलेली आहे गॅसवर, तिचे पण तुकडे घालूया आपण. भाजलेल्या मिरचीचे गॅसवर नुसती अशी भाजून घ्यायची, ती कच्ची घालण्यापेक्षा भाजून घ्यायची आपल्याला. आता याच्यात तुम्हाला दही टाकायचं तर दही टाकू शकता, किंवा आता इथे मी काय केलंय, इथे जिरापूड घेतलेली आहे, सफेद तीळ, त्याच्यानंतर काळं मीठ घेतलेलं आहे, मिरपूड घेतलेली आहे. तर हे सगळं आपल्याला एकत्र करायचं असं. आणि माझ्याकडे ऑलिव्ह ऑइलचं तेल आहे तर मी ते तेल थोडंसं घालते, तुमच्याकडे नसेल तरी काही हरकत नाही, नाही घातलं तरी चालेल. आता मी हे थोडंसं तेल घालते याच्यात.
एक अर्धा चमचा मी तेल घातलेलं आहे. हे बघा, चाट मसाला वगैरे सगळं आपण याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला याच्यात घालायचं आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे लाल चट याची चटणी आहे, अं, गूळ आणि चिंचेची चटणी आहे, ती पण मी थोडीशी घालते. तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घाला. त्याच्यानंतर इथे माझ्याकडे हिरवी चटणी आहे, ती पण मी याच्यात घालते. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. कधीतरी जेवण करायचा कंटाळा आला तर तुम्ही असं सॅलड पण करून खाऊ शकता. पौष्टिक तर आहे, भरपूर प्रोटीन आहे याच्यामध्ये, पोटभरीचं आहे, वजन कमी करण्यासाठी पौष्टिक आहे. आता आपल्याला थोडंसं आणखीन मीठ घालायचं आहे. मगाशी आपण काळं मीठ घातलेलं आहे, आता थोडंसं चवीनुसार हे मीठ घालायचं आपल्याला. आपण कडधान्य उकडताना पण थोडंसं मीठ घातलं होतं, हळद घातली होती. मस्त आपलं तयार झालेलं आहे. तुम्हाला तिखट आणखीन करायचं असेल तर तुम्ही तिखट करू शकता, काही बदल करायचे असेल तर करू शकता. आता याच्यावर मस्त आपल्याला कोथिंबीर वगैरे घालायची आहे. तुम्ही हे असंही नुसतं खा खाऊ शकता किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये ह्याच्या चपातीबरोबर पण खाऊ शकता, कारण आपण थोडीशी हिरवी चटणी पुदिन्याची घातलेली आहे, त्याच्यानंतर आपण गोड चटणी घातलेली आहे. आता तुम्हाला वाटलं तर ह्याच्यात बारीक शेव पण तुम्ही घालू शकता. तर मी जरा टेस्ट करून बघते कसं झालंय ते सांगते. आता माझ्या लक्षात आलं की आपण लिंबू पिळायचं विसरलेलो आहोत आहोत तर आपण लिंबू पण पिळून घेऊया. हा, आता याच्यात तुम्हाला दही घालायचं तर दही घाला, काही काहींना दही चालत नाही तर लि लिंबामध्ये सी विटामिन असतं, त्यामुळे लिंबू पिळा मस्तपैकी. तुम्हाला जेवढं आंबट वगैरे खायचं असेल तेवढे घ्या. साखर कोणाला घालायची असेल तर साखर घाला, पण मला गोड जास्त आवडत नाही त्यामुळे मी साखर नाही घालत आहे. छान आपण लिंबू पिळले पाहिजे तर आपण थोडीशी गुळाची गुळ आणि खजूरची चटणी आपण याच्यात घालू शकतो, त्याच्यामुळे थोडासा त्याला गोडवा वाढेल. आ हा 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 बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. आहे ना, साधं सोपं पटकन होणारं सॅलड आणि पोटभरीचं आहे, भरपूर प्रोटीन आहे. आता मी टेस्ट परत करते, लिंबू घातले आता आपण. कधी कधी आपण विसरतो ना एखादं साहित्य घालायला. आता याच्यात मी ओले शेंगदाणे घातले, म्हणजे शेंगदाणे असे भिजवून ते असं उकडून वगैरे घेतलेले आहे, त्यामुळे वरून मी शेंगदाण्याचा कूट नाही घालत आहे, कारण आधीच आपले शेंगदाणे वगैरे सगळे आहे. तर मी थोडा आता टेस्ट करते.
मस्त आले. असं पाणीपुरीचं चाट असतं ना, तुम्ही कडक पुऱ्या घेतल्या ना पाणीपुरीच्या, अशा कडक पुऱ्या असतात ना शेवपुरीच्या, ते घ्यायचं, त्यावर हे चाट ठेवून मस्त असा नाश्ता होऊ शकतो. खूप सुंदर. आणि ते नुसतंही खायला खूप छान लागतं लागते कारण ते चाटचा प्रकार झालेला आहे सॅलेडचा आणि ते नुसतंही सुंदर लागते. आपण चटण्या वापरल्यामुळे ते खूपच सुंदर झालेलं आहे. गोड चटणी वापरले वापरली, तिखट चटणी वापरली, त्यामुळे त्याला एक चाटचा वे मस्त चाट सॅलड झालेलं आहे आपलं. आणि हे जरी तुम्ही नुसतं मुलांना दिलं असं पुरीवर घालून तरी पण चालू शकतं. खूप सुंदर झाले, नक्की करून बघा, करायला सोपं आहे. आणि कसं झालं क तुम्ही केलं की नाही ते मला सांगा, कमेंट नक्की करा आणि मैत्रिणींना पाठवा. अगदी सोपं आहे. तुम्ही तुम्ही याच्यावर शेव पण भुरभुरू शकता, पण आपल्याला शेव वगैरे काही नाही. मी साध्या सिंपल पद्धतीने सॅलड केलेलं आहे. अगदी तुम्ही पुऱ्या आणून पण त्याच्यावर खाऊ शकता, मुलांना देऊ शकता, मस्त खातील चवी चवीने. मग बघताय काय, आता घ्या करायला. मी दाखवलेलं आहे कसं करायची रेसिपी. आणि कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. बाय बाय मैत्रिणींनो, बाय बाय मंडळी, धन्यवाद.